चला, थोडंसं आपण सुद्धा स्फूर्ती देण्याचं काम करायचंय श्रीकृष्ण गोविंदा पथकाला. कुणालजी वाळुंजकर त्यांना आपण पाहताय सध्या तरी या सन्मानित होत असताना तेही व्यक्तिमत्व इथे उपस्थित झाले. चला, आपण जाऊयात पुढच्या सन्मानाच्या दिशेनं. गोरे शेतकरी सेवा सोसायटीचे सदस्य, एक उत्कृष्ट आणि प्रगतशील शेतकरी व्यावसायिक सन्मान. प्रेक्षक राजा, आपण सुद्धा टाळ्या वाजवायच्या आहेत. चला, चीअर अप करायचंय. सन्माननीय वैभवजी पडवळे साहेब इथे उपस्थित होतात. आपण सुद्धा आपला सन्मान स्वीकारण्याकरिता यायचं. चला, तीन थर इथे मात्र लावण्यात आलेले आहेत. आठ थरांची, आठ थर लावण्याची जे स्वप्न इथून मात्र त्यांनी पाहिले. स्वतःचं अस्तित्व या जर का दही हंडीमध्ये बनवायचं असेल तर आठ थर लावणं त्यांना गरजेचं आहे, कारण सर्वाधिक थर इथून मात्र मग लावले जातील. एक, दोन, तीन, चार. चार थर आत्तापर्यंत इथून मात्र लागलेले आहेत. अजूनही चार थर आहेत, चार थर लागणं बाकी आहे. ओंकारजी पाटील यांचे बंधुराज पिंपळे साहेब अजूनही गेले, घड्याळाचा काटा पुढे सरकतोय तरीही ते अजूनही या दहीहंडीचा जो नजारा आहे तो पाहण्यासाठी इथून मात्र थांबलेले आहेत. आठ थराची सलामी देत आहेत की काय? नावामध्ये भगवान श्रीकृष्णाचे नाव आहे.
शेवटचा गोविंदा होता तो प्रॉपर उभं राहणं गरजेचं होतं. उभा राहिलेला नाहीये, उभा राहिला नाहीये, उभा राहिलेला नाही.
गणपती बाप्पा! मूर्ती! गोविंदा पथकाचा! आई गावदेवी माता!
आता डबल डोक्याला लागल हो, डबल डोक्याला लागल बघा. त्याच्यात एक गेला ना तर दुसरा पडल त्या. पडला तो.
गणपती बाप्पा! मूर्ती! गोविंदा पथकाचा! आई गावदेवी माता!